Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. सालाबादाप्रमाणे पंचकगाव इथं अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या भक्तिभावात आयोजित करण्यात आला. पंचकगाव ग्रामस्थ आणि मारुती मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं सप्ताहाची ही परंपरा गेल्या चौतीस वर्षांपासून जोपासली जाते. संत वारकरी परंपरेचा वारसा जपत दरवर्षी भक्तिभावानं पंचक ग्रामस्थ मारुती मंदिराच्या सभामंडपात या सोहळ्यामध्ये हिरिरीनं सहभागी होतात. तेवीस ऑगस्ट ते तीस ऑगस्टपर्यंत आयोजित या अखंड हरिनाम सप्ताहात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा आयोजित करण्यात आला. दररोज विविध धार्मिक सोहळे इथं मोठ्या भक्तिभावात पार पाडले जात आहे. सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त शिवचरित्रकार हरिभक्त परायण गुरुदेव महाराज चव्हाण यांच्या हरिकीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका फुले गगनात विराजी. तोरण्यावर तोरण काढलं, मरून देवाचा डोंगर राजगड केला. तोरण्याचं बांधकाम चालू असताना धनावर खजिनी लक्ष्मी सापडली. जणू आई तुळजा भवानी म्हणत होते, शिवबा हे स्वराज्य व्हावे ही माझीच इच्छा आहे, मी तुला प्रसन्न आहे. आणि मग कसे होते मावळे? सह्याद्रीचे पुत्र महाबळे, रंगाने सावळे होते, अंगाने कोवळे होते. वाहन शिवबागात असा शूर छत्रपती ऐका विराजी.
आता शिवछत्रपती
घासण्याशिवाय हो हो हे सगळे मागे लागले म्हणून मी घेतलं, नाहीतर तो माझा स्पेशल विषय आहे. पण आज जन्म साजरा करायचा आहे मला. हे सगळे मागे लागले होते म्हणून घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. तसा शिव छत्रपतींशिवाय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांशिवाय मान नाही महाराष्ट्राच्या मातीला.
रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्म सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. सजवलेल्या पाळण्यात बालगोपाळाची मूर्ती प्रतिमा ठेवून पाळणा झुलवण्यात आला. यावेळी उपस्थित असंख्य महिला भाविकांनी पाळणा हलवून बालगोपाळाचं दर्शन घेतलं.
यावेळी सप्ताह कमिटीच्या वतीनं चव्हाण महाराज यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात पंचक्रोशीतील असंख्य भाविक भक्त, पंचग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शंकर बोराडे, नंदकिशोर बोराडे, ॲडव्होकेट सोमनाथ बोराडे, माजी नगरसेवक सुनील बोराडे, गणपत बोराडे, वसंत बोराडे, बाळासाहेब डेरले, जगनतात्या बोराडे, दिलीप बोराडे, मधुकर शेलार, संपत डावरे, माधव तांबडे, संतोष सूर्यवंशी, सुनीता लोखंडे, नरहरी कपोते, अशोक उफाडे, शांताबाई लोंढे, रामचंद्र डेरले, सुवर्णा नागरे, वनिता कपिले, माळवे मावशी, सुभाष जाधव, सुखदेव घायाळ, अनंत मारवाडी, ब्रह्मचैतन्य श्रीराम भजनी मंडळ आदींनी अथक परिश्रम घेतले.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ हे हाती घोडा पालखी
लाल. आनंद उमंग भयो.